आपण धाव घेतली, पण घाई गडबडला धावून येणारी व्यक्ती आपला परिचय.
ज्या सत्यदीप नगरीत तू उभा आहेस त्या सत्यदीप नगरीचा राजकर्ता राजा सत्यविजय तुझ्या नेत्रासमोर उभा आहे. शंखचूड, पाताळ भुवनाचा त्याग केलास, या मरद भूमीवर तू आलायस आणि एका स्त्रीच्या पल्लवाला हात घालण्याचं कर्तव्य तुझ्या करवी घाललं जात आहे. काय अपराध होता तिचा?
राजे, या स्त्रीनं माझा काडी मात्राचाही अपराध केला नाही. तिनं माझा काडी मात्राचाही अपराध केला नाही आणि पाताळाचं राज्य सोडून या ठिकाणी दुसऱ्याच्या राज्यात हा थैमान मी माजविला, अत्याचार जुलूम जबरदस्ती करतो आहे. हे वास्तविक मी करूच नाही, हे मलाही कळत आहे. पण हे मी काय करतो आहे या चूक माझी नाही, या दोषी मी नव्हे, या खरा दोषी परमेश्वर आहे.
तर तर कोण? परमेश्वर
परमेश्वराची खरी चूक आहे. आणि ती कशी माहिती आहे का?
कशी काय?
त्या परमेश्वरानं या स्त्रीला एवढं जर चांगलं सौंदर्य दिलं नसतं तर हिच्यासाठी का मी तळमळणार होतो?
मग शंखचूड,
परमेश्वरानं सौंदर्य चांगलं दिलं, माझी आशा वाढत गेली. या माझा दोष काय सांग?
शंखचूड बोललास, फार छान बोलला. कारण या विश्वाच्या ठिकाणी दोष त्या परमेश्वराला तू देतोयस. मग मला सांग, तिच्या जागेवर तुझा सुद्धा जन्म कुणातरी आईच्या उदरातून झाला असेल, तुझी सुद्धा कोणीतरी भगिनी असेल. तुझ्या भगिनीच्या बाबतीत, तुझ्या आईच्या बाबतीत असं निंदनीय कृत्य जर कोणी केलं असतं तर तू काय केलं असतं?
राजा छान बोलला. असा प्रश्न विचारला पाहिजे आणि असा प्रश्न विचारणारी व्यक्ती मला पाहिजे.
मग जसा मी प्रश्न विचारला तसं तुम्हाला उत्तर दे.
मग आपल्या प्रश्नाचं उत्तर मी देणार.
बोल.
समजा मी तुमच्या राज्यात येऊन एका स्त्रीच्या बाबतीत अधर्म माजविला, हाच प्रसंग माझ्या पाताळाच्या राज्यात एखादी व्यक्ती जर आली आणि त्यानं माझ्या भगिनीच्या बाबतीत म्हणा, अगर माझ्या राज्यातील एखाद्या स्त्रीच्या बाबतीत म्हणा, अशा तऱ्हेची जर कृती केली, मी जास्त बोलण्यापेक्षा ठार त्याला मारून टाकणार. जास्त बोलत बसणार नाही. आता तू काय ते ठरव, जास्त बोलणार की ठार मारण्याचा प्रयत्न करणार ते तू ठरव.
तुझी पद्धत जरा वेगळी असेल, माझी वागण्याची पद्धत जरा वेगळी आहे.
माझी पद्धतच वेगळी.
कारण तुझ्या बाबतीत मी चतुर्सूत्राचा वापर करतोय, साम दाम दंड आणि भेद. सामोपचारानं मी तुला सांगतोय, हे असं कृत्य करू नकोस. असं जर का कृत्य तू केलं असेल तर नाहक तुझ्या पंचप्राणाला तुला मुकावं लागेल.
राजे, तुमच्या हातानं मला मरण आलं तरी मी ते भाग्याचा समजतो, पण तुम्ही जर म्हणत असाल माझ्या हातानं मरण येऊ नये यासाठी मी जर पाऊल मागे घ्यावं अशी जर तुमची इच्छा असेल तर याचंही उत्तर मी तुम्हाला देतो आहे. मी माझं पाऊल मागेही घेतलं असतो, पण ते मागे का घेणार नाही? ज्या ते एका स्त्रीजवळ मी ज्या नजरेनं पाहिलं अर्थात माझी नजर पापी झाली, मी तिच्या हाताला धरिलो अर्थात मी पापाचा वाटेकरी झालो. अशी पाप माझ्या हातानं घडली अर्थात ती पाप आता पूर्ण होणार नाही, याच्यापेक्षा ती पाप वाढत जाणार, यासाठी मी काही पाऊल मागं घेणार नाही.
मग शंकातून एक गोष्ट लक्षात ठेव, एकटी स्त्री म्हणजे संधी नव्हे. राज्यात तू माझा पाऊल टाकलाय आणि माझ्या जनतेला त्रस्त करण्याचं कर्तव्य जर का तुझ्याकडून होत असेल तर लक्षात ठेव, राजकर्ता म्हणजे कोणी वक्तव्य भक्त नव्हे, मूर्तिमंत कृतीचा परिपूर्ण शास्त्र आहे.
तुम्ही जर मला अवमानच करीत असाल तर माझाही नाविलाज आहे. माझ्यासारखी पापी व्यक्ती, अशा पापी व्यक्तीचा शेवट करण्याची ताकद एखाद्या क्षत्रियाच्या अंगी असेल तर मी आपल्याला सांगतोय, एका क्षत्रियानं या दानवाला संपवावा आणि आपल्यापेक्षा ताकद जर माझी जास्त असेल तर मी तरी तुम्हाला संपवेन.
काय ते मग लक्षात ठेव, तुझा जर का नाही इलाज झाला असेल तर तुझ्या नाईलाजावर माझ्याजवळ इलाज आहे, म्हणूनच तुला थांबवण्याचं कर्तव्य मी केलंय, लक्षात ठेव.
मग याच्यासाठी मुखानं बोलून दाखवण्यापेक्षा हे आपण संघर्षात रूपांतर करून एकमेकाला पटवून देऊया.
मग माझ्या मुखातील बोल कृतीला आचरण करण्यासाठी शुद्ध विजात राहा.
संग खोटा, संग खोटा.
काय युद्ध थांबविलास? ए ए, कुठं चाललायस? मागे.
जो बोलायच्या अगोदर जातो त्याच्याशी जास्त बोलता कामा नये.
तुला काय वाटतं?
जो बोलायच्या अगोदर गप्प जातो त्याच्याशी मुद्दाम बोलता कामा नये.
मुद्दाम बोलायचं नाही.
हा मोठा गुन्हा आहे.
मग मगाशी हिच्या सोबत जास्त बोलत होता तेव्हा सांग
सांगतो, तिच्याशी का बोलत होतो?
का
ती माझ्याशी जास्त बोलत होती म्हणून मी जास्त बोलत होतो.
काय? हा
आता तू आल्याबरोबर तू माझ्याशी जास्त बोलू लागलास म्हणून मी तुझ्याशी जास्त बोललो.
हम्म हम्म
म्हणता म्हणता संघर्ष झाला. संघर्ष सुरू असताना मी शस्त्र मागं घेतलं, मी गप्प जात होतो.
हम्म.
राजे, तुम्ही जास्त का बोलतात?
याला कारण आहे, याला कारण आहे.
कारण
तू कुठं जातोय हे मला विचारायचं होतं.
हे विचारण्यासाठी कुठं जातो म्हणून सांगतो.
हो सांग.
खरं सांगू, माझ्या बापाची शपथ सांगतो,
खोटं कधी सांगू नकोस. कुणाच्याही बापाची शपथ घेऊ नकोस, तुझ्याच बापाची घे.
माझ्या बापाची शपथ घेऊन सांगतो, ही मला आवडलीच नाही, आवडलीच नाही,
बोल. काय? मग मगापासून काय करत होता?
ही मला आवडली नाही.
सौंदर्याची प्रशंसा तू करत होतास, मग आणि आता सांगते आवडली नाही म्हणून
हा, आवडली नाही. मी तिच्या गुणाचा गौरव का करीत होतो, गुण का गात होतो, याला कारण आहे.
का करत होता? कशासाठी? कारण काय?
हे काही दिवसानंतर तुम्हाला सुद्धा कळणार. कसं आहे, एखाद्या व्यक्तीचं योग्य वेळी जर लग्न झालं नाही, त्याचं वय जर वाढत चाललं तर काहीतरी त्याला प्रयत्न केलेच पाहिजे.
म्हणजे हम्म हम्म
आता माझं वय वाढत चाललं, लग्न वेळी होत नाही म्हणून मी तळमळत होतो. आता तुमच्यासारखे राजे आडवे येतात, त्याला मी तरी काय करू?
याच्यात तुझा दोष नाही, याच्यात तुझा दोष नाही, हा तुझ्या कर्माचा दोष आहे.
हा, आता बरोबर बोललास, म्हणून मी हळूहळू जातो.
बरोबर ना? आता तू हळूहळू चल.